नमस्कार, मी संजीवनी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण करणार आहोत झटपट होणारा असा मसाले भात. अचानक पाहुणे घरी आले तर हा आपण मसाले भात अगदी अर्ध्या तासात करू शकतो. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 2 वाटी सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे मी इथे. तो मी 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक 15 मिनटं फक्त भिजत ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण आता घेणार आहोत 2 मोठे चमचे तेल घेणार आहोत. खडे मसाल्यामध्ये इथे मी लहान 2 वेलची घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहेत, एक चक्रफूल, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र आणि 7 ते 8 काळी मिरी घेतलेले आहेत आपण. मसाले छान परतून झाले की आपण इथं घालून घेणार आहोत 1 चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालून घेणार आहोत आपण. जिरे छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये एक लाल मिरची आपण घालून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतला आहे मी. मध्यम आकाराचे 2 बटाटे घेऊन साल काढून मी बारीक काप करून घेतलेले आहेत. मटार आणि बटाटे आपण छान परतून घेतल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून घेतल्यानंतर आपण परत छान परतून घेणार आहोत. मसाल्यामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत, एक मोठा चमचा धनेपूड घालून घेणार आहोत, अर्धा चमचा जिरेपूड घालून घेणार आहोत. तांदूळ आपण घालून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ छान परतून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनटं आपण हे तांदूळ छान परतून घेणार आहोत. तांदूळ छान परतल्यानंतर आपण याला एक छान वाफ काढून घेणार आहोत. भाताला छान वाफ आली आहे. आपण आता ते छान परतून घेणार आहोत परत.
2 वाटी तांदूळ होता, त्यासाठी मी इथे 4 वाटी गरम पाणी घालून घेतलेले आहे. चवीपुरते आता आपण मीठ घालून घेणार आहोत. 2 लहान टेबलस्पून आपण दही घालून घेतलेले आहे. 2 मोठे चमचे आपण गोडा मसाला घालून घेतलेला आहे. गोडा मसाला घातल्यानंतर भाताला खूप छान चव येते. छान मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण आता ओल्या नारळाचा चव आहे तो मी 2 छोटे चमचे घालून घेणार आहोत. तुमच्याकडं ओल्या नारळाचा चव नसेल, सुक्या नारळाचा चव घातला तरीही चवीमध्ये फरक पडत नाही. थोडासा गूळ घालून घेणार आहोत आपण. एक उकळी आली की आपण त्यावर साजूक तूप घालून घेणार आहोत. उकळी आल्यानंतर आपण कुकरला आता फक्त एक शिट्टी काढून घेणार आहोत. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बारीक करून फक्त 10 ते 12 मिनटं लहान गॅसवर हा फक्त वाफेवर शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला भात खूप छान झालेला आहे. आता आपण भात सर्व करायला घेऊया. इथे आपला मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. ओलं खोबरं घालून घेणार आहोत. आहा हा हा, किती छान दिसत आहे आपला मसाले भात. आणि शेवटी वरून साजूक तुपाची धार. वा, म्हणतात ना सुख म्हणजे नक्की काय असतं, तर हेच असतं.